नमस्कार, Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर सतीश व्हिडिओग्राफर आहेत. आता आपण नुकतंच आपला शेजारी देश Pakistan इथे चाललेल्या प्रचंड प्रमाणाच्या हलकल्लोळाबद्दल बोलणार आहोत. असं वाटतंय की पाकिस्तानात आता गृहयुद्धच सुरू झालेलं आहे, ज्याला सिव्हिल वॉर म्हणतात, म्हणजे अंतर्गतच दोन पक्ष एकमेकांशी लढतात, त्या प्रकारची लढाई सुरू झाली आहे असं वाटतं. या सगळ्याची सुरुवात गेल्या वर्षी पाच ऑगस्टला इम्रान खानला अटक करण्यात आली आणि इम्रान खान अटक झाल्यानंतर त्याला तुरुंगात टाकलं, ते अजूनपर्यंत त्याला सोडलेलं नाही, म्हणजे सव्वा वर्ष झालं. बरं, त्याला अटक केली, तो पंतप्रधान होता, त्याचं पंतप्रधानपद गेलं, अटक केली त्याला आणि क त्याची कारणंही अनेक त्याच्यावरती आरोप आहेत. मुख्य आरोप भ्रष्टाचाराचे आहेत. त्यांची जी पार्टी होती, पक्ष त्यांचा Pakistan Tehreek Insaf P T I, म्हणजे Pakistan तेहरीक म्हणजे चळवळ, इन्साफ म्हणजे न्याय, म्हणजे पाकिस्तानातील न्यायाची चळवळ या अर्थाची त्यांची पार्टी होती. आणि त्या पार्टीच्या विरुद्ध पाकिस्तानच्या ज्या इतर दोन पार्टी आहेत, P P P P Pakistan People's Party आणि नवाज शरीफ यांची Pakistan Muslim League Nawaz Sharif P M L N, यांनी एकता केली आणि इम्रान खानला काढून लावलं. परंतु निवडणुका ज्या झाल्या त्या निवडणुकात इम्रान खानच्या पार्टीचं सिम्बलही गेलं होतं, त्याच्या पार्टीची मान्यताही गेली होती, त्यामुळे त्याचे सगळे लोक अपक्ष म्हणून उभे राहिले होते आणि खरं म्हणजे बहुमत त्या अपक्षांचंच आलेलं होतं. पण अपक्ष एकत्र येऊन सरकार तर बनवू शकत नाहीत ना, असं कसं सरकार बनवणार? त्यामुळे या लोकांनी एकत्र येऊन सरकार तयार केलं आणि इम्रान खानला तुरुंगात टाकलं. आणि त्याच्यावरती खूप आरोप आहेत. त्यांनी तोशाखाना म्हणजे तोशाखाना म्हणजे जामदारखाना किंवा गिफ्ट जिथे ठेवल्या जातात, म्हणजे त्याला प्राईम मिनिस्टर म्हणून ज्या गिफ्ट मिळाल्या होत्या पंतप्रधान म्हणून, त्या त्यांनी बाहेर मार्केटमध्ये विकून पैसे केले वगैरे, अशा प्रकारचे अत्यंत लो लेव्हलचे आरोप त्याच्यावरती होते. इतरही आरोप होते, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी पाकिस्तानातल्या सैन्याशी पंगा घेतला होता. तो पंतप्रधान असताना सैन्याचे आणि त्याचे संबंध बिघडले आणि त्यांनी सैन्यावरती ॲक्शन घ्यायची भूमिका घेतली, त्यानंतर त्याला अटक झाली आणि पुढचं सगळं झालं. तर आता काय झालं आहे की त्याची चौथी पत्नी, तिचं नाव बुशरा बीबी, तिच्याबद्दल असं म्हटलं जातं की तिला काळी जादू करता येते, म्हणजे आपल्या भाषेमध्ये तिला चेटूक करता येतं असं आपण म्हणू. तर त्या पत्नीनी आता एकदम पा राजकारणात उडी घेतली आहे आणि राजकारणात उडी घेताना तिने सांगितलं काय की माझ्या नवऱ्याला तुरुंगात ठेवलं आहे, तुरुंगात डांबून ठेवलं आहे कारणाशिवाय, कारण त्याला निवडून त्याचे पक्षाचे लोक आले होते तर त्यांना त्यांनी रा सत्ता मिळू दिली नाही आणि आपली सत्ता जाऊ नये म्हणून त्यांना तुरुंगात ठेवलं आहे. सव्वा वर्ष झालं त्याच्यावरती अजूनही त्याच्या शिक्षेवरती शिक्कामोर्तब झालेलं नाही, नुसतेच तुरुंगात आहेत. रावलपिंडीच्या जवळ अडियाला म्हणून जे तुरुंग आहे त्याच्यात त्यांना ठेवलेलं आहे आणि त्यांना आता सोडवलंच पाहिजे म्हणून तिने आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं. उर्दूमध्ये कार्यकर्त्यांना कारकून म्हणतात बरं का, आपण कारकून म्हणजे क्लर्क म्हणतो. तर सगळ्या पी टी आयच्या कारकुनांना त्यांनी आवाहन केलं की आता आपण फायनल कॉल, म्हणजे आता हा इम्रान खानला सोडवूनच घरी जायचं. <coughs> मग काय करायचं, तर पाकिस्तानची राजधानी जी इस्लामाबाद आहे तिथे सगळ्या पाकिस्तानातून मोर्चे काढले आणि तिथे सगळ्यांनी एकत्र यायचं आणि तिथून इम्रान खानला तुरुंगातनं बाहेर काढेपर्यंत तिथनं परतच जायचं नाही, असा काहीसा तिने कार्यक्रम दिला. तिच्या मदतीला पाकिस्तानातलं जे खैबर पख्तूनख्वा प्रांत आहे, म्हणजे पूर्वीचा फाटा ज्याला म्हणतात, म्हणजे फेडरली ॲडमिनिस्टर्ड ट्रायबल एरिया, म्हणजे पाकिस्तानच्या उत्तरेला जो वजिरी, आफ्रिदी या प्रकारच्या ट्रायबल्स आणि अफगाण पठाण लोकांचा जो एरिया आहे त्या एरियाचं नाव त्यांनी बदलून के पी के ठेवलं, खैबर पख्तूनख्वा. पख्तून म्हणजे पठाण, खैबर म्हणजे तो जो भाग आहे त्या प्रांताला खैबर म्हणायचे, ख्वा म्हणजे भूमी, म्हणजे हे दरी भाषेतले आहेत, ख्वा म्हणजे भूमी. तर त्या पठाणांचा एक प्रांतच तयार झाला म्हणा ना. तिथे इम्रान खानला प्रचंड सपोर्ट आहे. तिथला जो मुख्यमंत्री आहे अली यामीन गंडापीर हे त्या माणसाचं नाव, तो पूर्णपणे इम्रानचा सपोर्टर आहे, पी टी आयचाच मुख्यमंत्री आहे. आणि याचं कारण असं आहे की इम्रान खान हा स्वतःही पठाण आहे. नियाझी नावाची जी पठाणांमध्ये टोळी होती त्या नियाझी टोळीचा इम्रान खान हा सदस्य आहे. म्हणजे त्याचं पूर्ण नाव आहे इम्रान खान नियाझी. तो ते नाव लावत नाही कारण त्याच्याच टोळीचे जे जनरल ए के नियाझी होते त्यांनी बांगलादेशमध्ये शरणागती पत्करली होती. पाकिस्तानचे तेव्हा बांगलादेशमधले ते सैन्यप्रमुख होते. एकाहत्तर साली त्यांनी शरणागती पत्करली, त्यामुळे नियाझी नाव हे पाकिस्तानात कोणाला आवडत नाही म्हणून तो ते नाव लावतही नाही. परंतु हा जो बुशरा बीबीने सांगितलं की आता माझ्या नवऱ्याला सोडवलंच पाहिजे, माझ्या नवऱ्याची एकदा हालत केली आहे, त्याला खायला देत नाहीत, त्याला झोपायला चांगलं पा पांघरून देत नाहीत, ब बेड देत नाहीत, तुरुंगात काय त्याला राजासारखं ठेवणार का? हा काय ब्रिटिशांचा तुरुंग आहे जिथे नगरच्या किल्ल्यामध्ये तुरुंगात नेहरू, मौलाना आझाद या सगळ्या लोकांना राजेशाही थाटात ठेवलं होतं, त्यांना स्वतःचा आचारी आणून दिला होता, त्यांना सेक्रेटरी दिला होता, लायब्ररी दिली होती. असला तुरुंग नाही हो, आडियाला तुरुंग हा खऱ्या अर्थाचा तुरुंग आहे. आणि इम्रान खाननी जी पाच मेला नऊ मेला दो नऊ मे दोन हजार तेवीस साली इम्रान खानच्या पक्षाने रावळपिंडीचं जे जनरल हेडक्वार्टर म्हणजे सैन्याचं मुख्यालय आहे त्याच्यावरती हल्ला, कार्यकर्त्यांचा जमाव नेऊन तिथे मोडतोड आणि आग लावली, त्याच्याकरता सैन्याने त्याला कधीच माफ केलेलं नाही आहे आणि त्यामुळे त्याला अशा तुरुंगात टाकलेलं आहे. आता गंमत काय आहे, त्याच्या तुरुंगात, आता तुरुंगात गेला मनुष्य की त्याला जामीन मिळतो, तर इम्रान खानला जामीन मिळतात. जामीन मिळाले की दोन तासाच्या आतमध्ये त्याची दुसऱ्या गुन्ह्याखाली पुन्हा तुरुंगात रवानगी होते. असं आत्तापर्यंत तीनदा झाले, चौथ्यांदाही आत्ता होण्याची शक्यता आहे. म्हणजे शक्यता अशी आहे की आताचे जे जे सगळे हल्ले झालेत इस्लामाबादमध्ये त्याचं आता खापर इम्रान खान आणि बुशरा बीवरती सोडून फोडून त्यांनी त्या दोघांना टेररिस्ट आरोपाखाली आणखी नवीन आरोप त्यांच्यावर टाकले. पण ह्या ज्या सगळ्या मोहीम तिने काढली होती बुशरा बीनी, तिने सगळीकडनं पाकिस्तानातलं लोक प्रचंड मोर्चे निघाले. हं, खूप लोक. आणि तुम्ही बघाल त्या मोर्चातमध्ये बहुतेक सगळे पुरुष असतात, स्त्रिया नसतात. लक्षावधी पुरुष आपल्या आपल्या मोटार, गाडी, टू व्हीलर सगळं घेऊन निघाले. आणि एक गोष्ट घेऊन ते निघाले, ते मोठे मोठे कंटेनर्स घेऊन निघाले. आता काय असतं पाकिस्तानामध्ये हल्ली मोर्चे निघाले ना की आपण आपले कंटेनर असतात की नाही जहाजानी पाठवण्याचे प्रचंड मोठे, आपल्या इथे सुद्धा बघा बॉम्बे पोर्टर्सकडे जेव्हा गाड्या जातात तेव्हा त्यांच्या डोक्यावर कंटेनर्सची एक गाडी असते. तर हे कंटेनर आणतात आणि ते रस्त्याच्या मधोमध ठेवतात. एकदा कंटेनर रस्त्याच्या मध्ये ठेवला की तो हलवता येत नाही, त्यामुळे रस्ता बंद होतो. म्हणजे रास्ता रोको कसा करायचा, तर सरकारसुद्धा कंटेनर ठेवतं आणि आंदोलकसुद्धा कंटेनर आणून ठेवतात. यावेळेला तर फारच गंमत झाली आहे. या आंदोलकांनी सगळीकडे आपल्याबरोबर क्रेन नेले आहेत प्रचंड. म्हणजे सरकारने कंटेनर ठेवला तर ते क्रेननी उचलायचा, बाजूला करायचा, पुढे निघायचं, हा असला प्रकार चालू होता. बरं, सरकार दुसरं काय करतं, अश्रुधूर सोडतं. अश्रुधुराचे असे नळकांडी असतात आणि त्याची एक बंदूक असते, त्या बंदुकीने ते नळकांडी उडवतात. तर त्याला शेलिंग म्हणतात. पाकिस्तानात त्या ऑपरेशनला शेलिंग म्हणतात. शेलिंग झालं की अश्रुधूर येतो, त्या अश्रुधुरांनी मग लोकांचे पंचायत होते, डोळे चुरचुरतात आणि पळून जायला लागतं. तर यांनी प्रचंड मोठे ट्रक घेतले, त्याच्यावर त्याहून दहा दहा फूट व्यासाचे पंखे बसवले आणि ते ट्रक घेऊन जायचे. अश्रुधूर फुटला, शेलिंग झालं की पंखे लावायचे, म्हणजे तो अश्रुधूर ज्यांनी फेकला आहे त्यांच्या बाजूलाच जाईल. हे असला खेळखंडोबा तिथे चाललेला आहे. आणि लोक सगळे आमच्या इम्रानला सोडा, इम्रान खान रिहा करो, इम्रान खान रिहा करो, हमारा नेता इम्रान खान, असे सगळ्या त्यांच्या घोषणा आहेत. आणि हे सगळे गोळा झाले की हो तिथे. आता पाकिस्तानी जी नवाज शरीफ आणि शहबाज शरीफ सध्या पंतप्रधान तिथे आहेत, त्यांचं जे सरकार आहे त्या सरकारने याच्याविरुद्ध सुरू केलं. त्यांनी एक ऑपरेशन काढली, त्या ऑपरेशनचं नाव ठेवलं ऑपरेशन रद्दुल तेहरीके इंतेशार. रद्दुल म्हणजे रद्द करणं, तेहरीके म्हणजे चळवळ, इंतेशार म्हणजे अराजकता, म्हणजे अराजकतावादी चळवळ संपवण्याकरताची जी कारवाई आहे त्याचं नाव ऑपरेशन तेहरीके रद्दुल इंतेशार. आता यांनी करायचं काय ठरवलं होतं की इस्लामाबादमधला सर्वात प्रसिद्ध जो चौक आहे त्याला डेमोक्रेसी स्क्वेअर म्हणतात, डी स्क्वेअर त्याला शॉर्टमध्ये म्हणतात. हा डी स्क्वेअर इस्लामाबादमधल्या दोन प्रमुख रस्त्यांचा जिथे छेद आहे अशा ठिकाणी आहे. जिन्ना अव्हेन्यू आणि कॉन्स्टिट्यूशन अव्हेन्यू या दोघा जिथे क्रॉस करतात तो एक मोठा एरिया आहे. आणि त्या एरियाचं महत्त्व असं आहे की त्याच्या सगळ्या जवळ अगदी संसद भवन पाकिस्तानचं, पाकिस्तानचं सुप्रीम कोर्ट, राष्ट्रपती भवन आणि पंतप्रधानांचं ऑफिस हे सगळं त्याच्याजवळ आहे. म्हणजे आपल्या दिल्लीची ज्यांना माहिती आहे, दिल्लीला विजय चौक जसा आहे ना तसा साधारण हा डी स्क्वेअर आहे. गंमत म्हणजे या डी स्क्वेअरचं नाव त्यांनी नुकतंच बदलून गाझा स्क्वेअर केलं आहे. कारण काय, पाकिस्तानच्या लोकांना गाझातल्या पॅलेस्टाईनची पॅलेस्टिनी लोकांचं भयंकर क कळवळ असते ना त्यांची की पॅलेस्टाईनला त्रास होतोय, तर त्यांच्यामध्ये गाझा स्क्वेअर नाव ठेवलं. आणि गंमत म्हणजे जसं गाझामध्ये अराजक चाललंय तसं डी स्क्वेअरमध्ये सुद्धा त्या दिवशी अराजक झालं. चोवीस तारखेला त्यांना ते करायचं होतं, तेवीसपासनं सगळे लोकांचे जथ्थे तिथे आले आणि सगळे लोक गोळा झाले तिथे. त्यांनी सगळं कंटेनर उचलले, माणसं नेली, सगळं केलं. आणि हे दोघंजणं गंडा गंडापीर अली अमीन गंडापीर हा जो मुख्यमंत्री आहे ना खैबर पख्तूनख्वाचा, के पी केचा, हा त्याच्यात पुढे होता आणि म्हणला की मी येतो, जर सरकारने गोळ्या घातल्या तर मी सुद्धा गोळ्या चालवीन, बंदूक का जवाब बंदूक से दिया जाएगा. बोलण्यामध्ये हे कोणाला हार जात नाहीत बरं का. बुशरा बीबीने सांगितलं की मी शेवटची महिला असेन जो हा डी स्क्वेअर सोडेन, मी तिथेच ठाम उभे राहणार. सगळे आले हो उभं राहायला. साधारण दहा मीटर अंतरावरती एका कंटेनर, यांनी पण कंटेनर आणला होता, त्या कंटेनरमध्ये बुशराबी आणि गंडापीर होते. आणि कंटेनर म्हणजे कसं असतं, त्याच्यात प्रचंड पॉवर सप्लाय आणतात ते, त्याच्यावरती स्पीकर ठेवतात, त्याच्यावर दिवे ठेवतात, लोकांना कळलं पाहिजे ना यांचं आंदोलन चाललंय ते. आणि त्या कंटेनरला लागली आग. आता असं म्हटलं जातं की सरकारी ऑफिसरांनी मुद्दामूनच त्या कंटेनरला आग लावली आणि ती आग लावल्यावर मात्र बुशराबीला त्यांनी बाहेर काढलं, गंडापीरला बाहेर काढलं, गाडीत बसवून तिथनं ते रवाना झाले. असं म्हटलं जातं की बुशराबी म्हणली होती मला जायचं नाही, मला इथेच यायचं आहे, मला यांच्याबरोबर लढायचं आहे वगैरे असं बोललं जातं, प्रत्यक्ष कोणी पाहिलेलं नाही आहे. ते गेले पळून आणि आंदोलक मात्र आंदोलनात ओरडतच राहिले की आम्ही जाणार नाहीत, इम्रानला घेतल्याशिवाय आम्ही जाणारच नाही. बरं, इम्रान तुरुंगात आहे, तो कोर्टाच्या आदेशाने आहे, असं कसं सोडता येईल त्याला? असू दे. हे झाल्यानंतर रात्री मात्र मंगळवारी रात्री पाकिस्तानी सैन्याने त्यांच्यावरती गोळीबार केला. अगदी जालियनवाला बागसारखी परिस्थिती केली. निशस्त्र आंदोलक होते, त्यांच्यावरती गोळीबार केला. सैन्य सरकारकडनं सांगण्यात आलं तेहतीस लोकं मेली, आंदोलक म्हणतात आमचे दीडशे ते दोनशे लोकं मेली, शेकडो जखमी झाले आणि आमच्या लोकांची प्रेतंसुद्धा आम्हाला दिली नाहीत. प्रेतं देत्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं, बरं त्यातले बहुतेक पठाण होते बरं का, कारण इम्रानचे फॉलोअर्स सगळे पठाण आहेत, सपोर्टर, ते पठाण टिपून टिपून मारले अशी पण बातमी आहे. आणि ते मेले तर त्यांचं प्रेत देण्याच्या वेळेला सरकारने सांगितलं की तुम्ही लिहून द्या की ते आंदोलनात मेले नाहीत, ते गोळीबारात मेले नाहीत, तरच आम्ही तुम्हाला त्यांचं प्रेत देऊ. असा प्रेताचाही त्यांचा सौदा चालू आहे. असा अत्यंत भयानक प्रकार पाकिस्तानात चालू आहे. सरकारने सांगितलं की तुम्ही या प्रकारचा अराजक जर आमच्या देशात आणाल तर आम्ही ते अराजक तर थांबवणारच. बरं, या अराजकाच्याच वेळेमध्ये त्यांच्याकडे एक फॉरेन गेस्ट पण आले होते. रशियाच्या जवळ जो बेलारूस देश आहे त्या बेलारूसचे अलेक्झांडर लुकाशेंको हे जे तिथले डिक्टेटर आहेत, हुकुमशहाच आहेत ते, ते पाकिस्तानच्या भेटीला आले होते. त्यांना घेऊन आले आणि तिथे ही आंदोलनं चालली होती, तेव्हा त्यांना सुरक्षित एका ठिकाणी ठेवलं. बोलता बोलता शहबाज शरीफने सांगितलं की काश्मीरबद्दल तुमची भूमिका, ते म्हणले काश्मीरबद्दल आमची काही भूमिका नाही आहे, आम्ही इथे व्यवसाय आणि व्यापाराकरता आलेलो आहे, काश्मीर वगैरे आम्हाला काही विचारू नका. म्हणजे तिथेही पाकिस्तानचा फज्जा उडाला.
आता परिस्थिती अशी आहे की इम्रान खानची लोकं तर पळून गेली, कारण ती थांबणार थांबणार, अहो गोळ्या घातल्या की कोण थांबतंय, कोणी थांबत नाही, सगळे पळून गेले. त्यांना जेवणखाण मिळत नव्हतं, तर या गंडापूर नी सांगितलं की तुम्ही असं करा, आज रात्री जा, घरी जाऊन जेवून परत या. अहो ते घरातनं आलेलेच नाही, ते ठिकठिकाणून आलेत, कुठल्या कुठल्या ठिकाणाहून ते आलेले आहेत, लांब लांबच्या प्रदेशातनं, पठाण प्रदेशातनं. आणि आता तर असं म्हटलं जातं की बुशराबीनी सरकारशी संगनमत केलं होतं की पठाण मारायचे म्हणून पठाण आणले तिथे आणि स्वतः पळून गेली आणि सरकारने पठाणांना मारलं. पाकिस्तानात तऱ्हेतऱ्हेच्या अफवा सध्या उडालेल्या आहेत, प्रचंड अशांतता आहे, इतर शहरांमध्ये सुद्धा दंगे पेटत आहेत. पाकिस्तानच्या उत्तरेला जो कुर्रम नावाचा प्रांत आहे, जो अफगाणिस्तान आणि इराण आणि Pakistan या बेचक्यामध्ये आहे, त्याला इराणच्या शियांचा सपोर्ट आहे. कुर्रममध्ये जवळजवळ साठ टक्के शिया होते, चाळीस टक्के सुन्नी होते. तर याच्या आधीच्या सरकारने त्या कुर्रममध्ये इम्रान खाननीच खूपशे सुन्नी लोकं पाकिस्तानाच्या इतर भागातनं आणून तिथे वसवले, म्हणून सुन्नींचं बहुतायत तिथे केली, सुन्नींची संख्या वाढवली. तिथे प्रचंड शिया सुन्नी दंगे दंगे पेटलेले आहेत. जवळजवळ दोन एकशे लोकं तर तिथे मार मेलेले आहेत, शंभर यांचे आणि शंभर त्यांचे, असा प्रकार तिथे. सगळ्या पाकिस्तानभर सध्या दंगे पेटलेले आहेत. बलोच लोकं वेगळ्या प्रकारचे दंगे करतायत, त्यांना पाकिस्तानातनं वेगळं व्हायचं आहे. खैबर पख्तूनख्वामधली लोकं तिथे अफगाणिस्तानमधनं तालिबानचे लोकं येऊन पाकिस्तानच्या सैन्याला मारतायत, त्यांना वेगळं व्हायचं आहे, त्यांना अफगाणिस्तानात सामील व्हायचं आहे. सिंधी लोकांना वेगळं व्हायचं आहे, सिंध प्रांतात दंगे पेटलेले आहेत. एकूण पाकिस्तानचे तुकडे होण्याची ही पूर्वतयारी आहे. विचार करा, एकोणीसशे शेहेचाळीस साली जिन्नाने सांगितलं होतं हिंदू आणि मुसलमान दोन स्वतंत्र राष्ट्र आहेत, एकत्र नांदणं शक्य नाही, म्हणून आम्हाला वेगळा द्या देश द्या. म्हणून पूर्व Pakistan म्हणजे आताचा बांगलादेश आणि पश्चिम Pakistan असे दोन देश त्यांनी घेतले. तिथल्या हिंदूंना तर त्यांनी हाकलूनच दिलं, बांगलादेशमध्ये सध्या हाकलतायत, पाकिस्तानमध्ये आधीच हाकलून दिलं. आणि आता उरलेले जे मुस्लिम लोक आहेत त्यांनासुद्धा एकत्र राहता येत नाही आहे. असं म्हटलं जातं मुसलमानांमध्ये एकूण बहात्तर वेगळे वेगळे पंथ आहेत आणि प्रत्येक पंथाला वाटतं माझाच पंथ खरा, बाकी सगळ्यांना मारलं पाहिजे. त्यांच्याकडे एक फार सुंदर वाक्य आहे, वाजिबुल कत्ल. वाजिब म्हणजे योग्य, कत्ल म्हणजे खून, म्हणजे खून करण्यायोग्य, ज्यांना मारूनच टाकलं पाहिजे अशा लायकीचे काफीर पहिले वाजिबुल कत्ल. आणि आपण ज्या बहात्तरपैकी ज्या पंथाचे असू त्याच्यापेक्षा इतर सगळे पंथ वाजिबुल कत्ल असतात. त्यामुळे तिथे प्रचंड अनागोंदी आहे. देशात खायला पैसे अन्न नाही आहे, त्यांच्याकडे कर्ज इतकं झालं आहे ते कर्जाचं व्याज द्यायला त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. बाहेरचे कुठलाही देश त्यांना पैसे कर्ज काही देत नाही आहे. परंतु हे भांडणामध्ये आपला वेळ आणि सबंध देशाचं नुकसान करतायत. त्या देशाचं भवितव्य काय आहे परमेश्वर जाणे, परंतु परिस्थिती फार गंभीर आहे. आपल्याला लक्ष एवढंच ठेवायचं की त्या गंभीर परिस्थितीमुळे ती लोकं अतिशय त्रस्त झाली की ती भारतात येतील शरणार्थी म्हणून. एकालाही भारतात घ्यायचं नाही आहे, आम्हाला त्यांची गरज नाही आहे, त्यांनी इथे यायचंच नाही आहे. जायचं तर अफगाणिस्तानात जावं, इराणात जावं, नाही तर जायचं तिथे जावं, नवीन देश मागून घेतलेला आहे तिथे सुखाने राहावं, आमच्या मागे कशाला येत आहे. अशी परिस्थिती सध्या तिथे आहे. मला तरी असं वाटतं की सरकार काही इम्रान खानला सोडणार नाही आहे. आता तर अशा पाकिस्तानात अफवा, बुशराबीनीच सांगितलं की माझ्या नवऱ्याला मारण्याचाच कट चालू आहे आणि आता तुम्हाला लक्षात येईल काही दिवसामध्ये त्याला मारूनच टाकतील, म्हणूनच त्याला सोडवायला आम्ही एवढी जी जान मेहनत करतोय.
बघूया काय होतं ते. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स आमच्याकडे येऊ देत. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.